हिंडलगा कलमेश्वर मंदिर शेजारील अतिक्रमण फलक हटवला. गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीला घेराव घालताच ग्रामपंचायतीची धडक कारवाई. बेळगाव तालुक्यातील हिंडलगा येथील कलमेश्वर मंदिर शेजारी गावातील एकाने अतिक्रमण करून आपल्या नावे फलक उभारला होता. त्यानुसार गावकऱ्यांनी यावर आक्षेप घेऊन फलक ताबडतोब हटवावा अशी मागणी ग्रामपंचायतकडे केली होती. मात्र यावर ग्रामपंचायतीने कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी मंदिर बंद ठेवून आज बुधवारी मोर्चा काढून ग्रामपंचायतीला घेराव घालण्यात आला. त्यानंतर पीडीओ व अध्यक्षसह सदस्यांनी तातडीने ग्रामसभा आयोजित करून अतिक्रमण हटाव ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला.
एक लक्ष्मी मंदिर गावाच्या मेन चौकात असते, लक्ष्मी नंदावी म्हणून. आणि गावाच्या बाहेर कलमेश्वर मंदिर. हे दोन मंदिर झाले की गाव उभारणी सुरू होते. आणि भरम मंदिर तिसऱ्या नंबरचं येते, ते गावाच्या शेवटला तळी वगैरे असतात तिथं बाजूला. आणि बाजूला जो तळं असतं आहे पण तिथं भरम मंदिर येते, तो गावाच्या वहिवाट नियमानुसार तिथं रस्ता राहिलाच पाहिजे.
त्यानंतर त्यांनी अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले. आदेशानंतर ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी कारवाई करत कलमेश्वर मंदिर शेजारील अतिक्रमण करून फलक लावलेला फलक काढून टाकून जागा ताब्यात घेण्यात आली. कारवाईमुळे मंदिर येथील रस्ता खुला करून मंदिर चालू करण्यात आले. त्यानंतर मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी गावातील नागरिकांनी तरुण भारतला या संदर्भात संपूर्ण माहिती दिली.
आज जी आमच्या हिंडलगा पंचायतमध्ये जी बैठक झाली ही हिंडलगा कलमेश्वर मंदिराच्या संदर्भात ही बैठक झाली होती आणि गावकऱ्यांनी सुद्धा आमच्या हिंडलगा पंचायतला निवेदन दिलं होतं. ग्रामपंचायतला देवस्की पंच कमिटी, जीर्णोद्धार पंच कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं.
आणि त्या विशेष अध्यक्षांच्या उपस्थितीत व पीडीओंच्या उपस्थितीत व ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या उपस्थितीत आम्ही जी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की जे अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रम अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये ते काढून टाकावं. आणि ते आज आमच्या गावातल्या सगळ्या तरुणांनी याच्यात एकी करण्यासाठी आम्ही एक दिवस सो मागच्या सोमवारी मंदिर बंद केलं होतं. याचं कारण का की गाव पूर्ण सगळं उप उठून उठावं आणि ह्या मंदिरचा सोक्षमोक्ष लावावा, या कारणानुसार आम्ही हे मंदिर बंद केलं होतं. मग त्या निमित्तानं आम्ही गाव लेवल गावात बैठका घेतल्या, सगळे तरुण एक होत होते, ते बैठका घेत होतो. आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की पंचायतमध्ये आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आम्ही निवेदन देऊया आणि पंचायतची भूमिका काय होईल. मग त्या निमित्तानं दोन वेळा बैठका त्या झाल्या, त्या बैठकीमध्ये काय निष्पन्न झालं नाही. आणि आज शेवटची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ठाम निर्णय झाला की आम्ही पंचायतचे सर्व मेंबर आम्ही गावकऱ्यांच्या बाजूने आहे, हे मंदिर गावचं आहे आणि गावच्यासाठी उपस्थित उपस्थितीत राहून आम्ही ही मंदिर आणि ही जागा ही गावचीच ठेवण्यासाठी त्यांनी ठोस भूमिका घेतली. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांचे तसेच अध्यक्ष आणि पीडीओ सरांचे आम्ही आभारी आहोत. गाव.
कलमेश्वर मंदिर हिंडलगा हे जागृत देवस्थान फार पूर्वीपासून, म्हणजे आम्हाला सुद्धा माहीत नाही आहे, पूर्वीपासून इथं मंदिर आहे. परिसर एक एकर पंधरा गुंठेची जमीन आहे ती. आणि आमच्या गावातली लोक आजबाजूचे इथं मोठ्या प्रमाणात श्रद्धेने दर सोमवारी, त्याच्यानंतर महाशिवरात्री वगैरे मोठा महाप्रसाद होत असतंय. आणि अचानकच एक व्यक्ती आपली जागा म्हणून इथं बोर्ड लावून आणि बावीस जणांची कमिटी, आमची जीर्णोद्धार कमिटी, देवस्थान पंच कमिटी आहे, तर मोजक्याच लोकांच्या वरती मी एक रामचंद्र शंकर कुद्रे ग्राम सदस्य आहे, त्याच्या अगोदर पण मेंबर आणि तालुका पंचायत मेंबर पण आहे. आम्ही असल्या बऱ्याच सार्वजनिक जागा वाचवण्यासाठी याच्यामध्ये भाग घेत असतो आणि माझ्यावरती सुद्धा तो केस समन्स पाठवलेला आहे, त्याला आम्ही कायदेशीर असं उत्तर वकीलकडे दिलेलं आहे. परत डी बी पाटलांना सुद्धा ग्रामपंचायत त्यांना पण तालुका पंचायतकडून नोटीस आलेली आहे. अनिल हेगडे, प्रकाश बेगुंद बेगुंदकर सर यांचा उद्देशच असा आहे की सार्वजनिक जी मालमत्ता असते ती गावच्या आणि ग्रामपंचायतची आमची जबाबदारी आहे. त्यासाठी आम्हाला एक काल विशेष मिटिंग घ्या म्हणून एक निवेदन आलेलं आणि आज ते सर्व युवक ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत मेंबर सर्वांच्या मताने एक ठराव होऊन ही जमीन गावची आहे, म्हणजे कलमेश्वर देवस्थानची, आणि जे अनधिकृत असा बोर्ड लावण्यात आलेला होता ते अतिक्रमण काढून टाकून आम्ही एक ते ग्रामपंचायत मार्फत ही जमीन आणि हे मंदिर गावचं म्हणजे देवस्थान कमिटीचं आहे म्हणून तिथं ठराव करून घेण्यात आलेला आहे. आणि ह्याच्यासुद्धा पुढे आम्ही का कायदेशीर असं कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये स्टँड घेऊन ही गावच्यासाठी मंदिर आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करणार.
मी गजानन काकतकर, राहणार हिंडलगा, हिंडलगा ग्रामदेवस्थान सुधारणा कमिटीचा सदस्य या नात्याने बोलतोय. या ठिकाणी हिंडलगा ग्रामस्थांचं कलमेश्वर मंदिर व गा देवालय या ठिकाणी ज्या जागेवरती अतिक्रमण झालेले होतं, आज या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांनी सदस्यांच्या उपस्थित तसेच गावकऱ्यांच्या व देवस्थी पंतांच्या व जीर्णोद्धार कमिटीच्या सर्व युवक मंडळांच्या वतीनं या ठिकाणी जे अतिक्रमण केलेलं आहे ते हटवण्यात आलेलं आहे. असा ठराव पंचायतने करून या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहून ते अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. हा एक प्रकारे या गावचा विजय झालेला असं मी म्हणतो. आणि यापुढेही असं बरेचशा ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, ते सुद्धा सर्वांच्या सहकार्याने हटवण्यात येणार आहे असं सर्व लोकांनी व ग्रामपंचायतीने आव्हान हे कबूल कबूल दिलेले आहे. याप्रमाणे पुढचीही कारवाई होणार आहे असं मी
कोण अतिक्रमण केलेलं?
या ठिकाणी बाजूचा सर्वे नंबर पासष्ट बार एक त्यामध्ये यल्लाप्पा शिंदे यांनी आपली जागा सर्वे नसताना सुद्धा या ठिकाणी देवस्थानची जागा एकसष्ट सर्वे नंबरमधली अतिक्रमण केली होती. त्या ठिकाणी संरक्षण भिंतीचं काम सुरू होतं, ते सुद्धा थांबवलेलं होतं. त्याप्रमाणे आता या ठिकाणी स जे काय आहे ते सर्व खुलं केलेलं आहे. उद्यापासून त्याचं कामही सुरुवात होणार आहे कंपाऊंडचं, असं मी ग्रामस्थांच्या कलमेश्वर देवस्थान
मंदिरमध्ये येण्याची बंदी होती का?
बंदी नाही, काही बंदी नव्हती, गावच्या लोकांच्यासाठी बंदी केलेली होती फक्त एकजुटीसाठी, दुसरं काही नाही.
बंदी तर बंदी एक दिवसाआड केलेले, गाव जागृत होणे म्हणून, दुसरं काही नाही.
हा.
यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष, सर्व सदस्य, नागरिक उपस्थित होते.